या ठिकाणी आपण 34% दरवाढ कर्नाटकने दिली नाही यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. या ठिकाणी सर्व ऊसतोड कामगार संघटनेचे पदाधिकारी व कारखानदारांचे प्रतिनिधी आणि सर्व मुकादम, तर मी एवढंच सांगू शकतो, आता आमच्या आप्पांनी आणि पप्पांनी एवढं बोलतो, तुम्हाला सांगतो, हे 34% 34% तुम्ही म्हणता, तुम्हाला माहित नाही का 34% कसे मिळाले आणि कुणामुळे मिळाले? हा मुद्दा मी मुळात येतो. ज्या वेळेस 34% दरवाढ घ्यायची होती त्यावेळेस आदरणीय पंकजाताईंना किती कष्ट झालं हे फक्त आमच्या संघटनेतल्या लोकांना माहित आहे, तुम्हाला लोकांना काय माहित नाही. आम्ही हा विषय काढायला नाही पाहिजे. आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही 25-30 वर्षापासून आमची ही जी संघटना आहे जे संप करून कशी झगडून आम्ही तुम्हाला हमेशा दरवाढ मिळवून देतो. परंतु त्यावेळेस आपल्या ह्याच प्रभागातील लोक आम्ही संप पुकारला की आपले पुढे जाते, कर्नाटकला जाते, इकडे जाते. यावेळेस तुम्हाला माहित न होऊ देता सुद्धा आमच्या संघटनेने, आपल्या संघटनेने ताई साहेबांनी मदत करून, ताई साहेबांनी आम्हाला 7 बैठका दिल्या. तुम्हाला 8 संघटना होत्या, 8 संघटना मिळून आणि ताई साहेबांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला आम्हाला 34% तुम्ही कुठालाही संप न करता हे आपल्या 34% दरवाढ मिळालेली, एवढं मात्र सगळ्यांना लक्षात पहिले हे घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, अजून 2 वर्षांनी संप होणारच आहे आपला. आज तुम्ही एवढे तळमळीने का जमणार? आज हॉलमध्ये बसायला जागा नाही, कारण तुम्हाला आज दरवाढ मिळाली नाही, त्यामुळे तुम्ही आज या ठिकाणी सर्वजण जमला. मग माझं तेच मत आहे की जर तुम्ही जर असं संप आपण ज्यावेळेस आपण कुणासाठी करतो, आपण सर्वांसाठी, मजुरासाठी, वाहन मालकासाठी, आपण सर्वांसाठी आपण संप करतो, त्यावेळेस सुद्धा आता पुढे इथून पुढे तुम्ही सर्वजण मदत करीत जा, आमच्या सोबत तुम्ही राहत जा, आमची एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, ते तर सांगितलं तुम्हाला, फक्त हे जे झालेलं आहे फक्त ताईसाहेबांमुळे आपल्याला 34% मिळालेले. आणि दुसरी गोष्ट, जे कर्मचारी आपल्या या ठिकाणी प्रतिनिधी कारखान्याचे आले त्यांना आमची विनंती आहे, अहो तुम्हाला काय सांगायचं, आम्हाला यांनी सतीश शुगरनी आम्ही दरवाढ केल्यानंतर आमचे त्यांनी सत्कार केले हो, 2-3 कारखान्याने आमचे सत्कार केले, तुम्ही चांगलं काम केलं म्हणून. अहो तुम्ही आमचे सत्कार करता संघटनेचे, तुम्ही दरवाढ केली म्हणून, आणि तुम्ही आमचा सत्कार करून आम्हाला तुम्ही आता दरवाढ का देत नाही? मग आम्हाला सत्कार तुम्ही आमचा का केला आणि कशासाठी केला, हा तुम्हाला आमचा प्रश्न आहे. तर मेहरबानी करून आतापर्यंत आमचे जे मजूर आहेत, तर तुम्ही हमेशा आमचे संप चालू असताना तुम्ही पळून घेत होता, आणि तुम्ही आजपर्यंत 50 वर्षात आजपर्यंत ज्या महाराष्ट्राच्या अगोदर दरवाढ जर कोण देत होतं तर कर्नाटक देत होतं. फक्त इकडे दरवाढ झाली की कर्नाटक पहिले ती आपली जी प्रत येईल ती घ्यायचं, ती दरवाढ द्यायची. आजपर्यंत तुम्हाला जमत होतं, आजच का तुम्हाला जमत नाही, असा आमचा प्रश्न. अगोदरच आपण यांनी बाप्पांनी सविस्तर मार्गदर्शन केलं, मी एवढं काय त्यावेळेस जास्त बोलणार नाही, परंतु एवढंच मी सांगतो की एकजूट ही महत्वाची आहे. तुम्ही जर एकजूट केली तरच तुम्हाला या इथून नंतरही दरवाढ मिळेल, किंवा नाही तर ह्यांना काय घेणं देणं नाही. आता त्यांचे स्थानिक बरेच हे मजूर त्यांना भेटायला लागले आणि आपले बी गपचूप कोणीतरी जाते, त्यामुळे आपण सुद्धा कधी गपचूप कुणी जाऊ नये, माझी एवढीच विनंती आहे. आणि सर तरी सर्व कारखान्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना आमची हात जोडून विनंती आहे संघटनेमार्फत की आम्हाला तुम्ही दरवाढ द्या आणि हमेशा आमचं तुमचं जे नातं आहे भाऊबंधाचं ते कायम ठेवा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद दादा. आता यानंतर आभार प्रदर्शन कृष्णा करेल, परंतु या अगोदर सर्व हे दादा सर्व संघटनेचेच लोक आहेत, हे जीवाचे लोक आहेत. जरी कधी कधी समजा संपामध्ये सगळे येत नसले तरी रस्त्यावर येणारेच लोक आहेत. हे आम्ही एक हाक दिली, 20 तारखेला इथं आमची जी बैठक झाली, 20 तारखेच्या फक्त आमच्या फोनवरची बैठक, बातम्या म्हणजे फक्त कर्नाटकाला माहिती व्हावं म्हणून आपण पेपरला, टीव्हीला, ह्याला त्याला केलं. हे तळमळीचे लोक आहेत, 24 तास असेच आपल्या पाठीमागे उभा राहतात आणि हे आपल्या संघटनेचे सर्व लोक आहेत. सर्वांना एक विनंती आहे, नाश्त्याची सोय पाठीमागे केलेली आहे, सर्वांनी नाश्ता केल्याशिवाय कोणी जायचं नाही. आता कृष्ण आभार व्यक्त करेल, परंतु जे कर्नाटकातले जेवढे मेन मुकदम आहेत त्यांनी सर्वांनी हे स्टेज जरी खाली आपल्या साईडला सर्वांनी थांबायचं. सर्वांपाशी एक विशेष काम आहे, ते सर्वांनी इथं थांबलं पाहिजे. नुसतं आपण यायचं, लोक आले गेले, हे आपल्याला कुठे कुठले कुणी म्हणजे आपण काय कुठे वर्गणी गोळा करत नाही, परंतु घर जाळून कोळशाचा व्यापार होऊ नये एखाद्याचा, यासाठी सगळ्यासाठी बोलायचं आहे. सगळ्यांनी साईडला आहे, सर्वांनी.